हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार दादा, बोला.
सर, आज 6 जुलै 2024 पुढील पावसाचा अंदाज महाराष्ट्रात कसा आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
हो, बोला. आजच्या 6 जुलैला आता आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये जसं की जाफराबाद असेल, बुलढाणा असेल, काही ठिकाणी रिमझिम पावसाला सुरुवात झाली आहे. आणि याच काळामध्ये जळगावमध्ये बऱ्याच ठिकाणी, नंदुरबार, धुळेमध्ये सुद्धा काही ठिकाणी पावसाला सुरुवात झाली. आणि ही जी सुरुवात आहे आजची जर गोष्ट विचारात घेतली तर मध्यरात्री किंवा संध्याकाळपर्यंत तर अकोला, अमरावती, बुलढाणा, जालना काही ठिकाणी, तसेच विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी ह्या पावसाचा जोर वाढणार आहे. यामध्ये परत एकदा मराठवाड्याचा विचार केला तर लातूर उत्तर भाग, अहमदपूर वगैरे परिसर आणि नांदेडच्या उत्तर भागामध्ये भोकर, किनवट या भागाकडे, हिंगोलीच्या वसमत, हिंगोली, वाशिम परिसराकडे चांगला पाऊस असणार आहे आजच्या डेटला. आणि सगळ्यात महत्वाचे आणि चांगल्या पद्धतीचा पाऊस घेणं होणारी तारीख आहे, पण टायमिंग ही संध्याकाळची असणार आहे. सकाळून जर वातावरण बनलं तर सटकारे वगैरे राहतील, वारे त्याच्यामध्ये असणार आहेत. पण 7 तारखेला मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यामध्ये संध्याकाळच्या वेळेला पाऊस राहणार आहे. यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातही सर्वदूर पावसाची नोंद 7ला आणि 8ला कम्प्लिटली होईल. आता पश्चिम महाराष्ट्रातलं कुणी व्यवहार असेल तुमच्या भागातलं त्यांनी 8 तारखेपर्यंत थांबायचे, कारण की एका दिवसामध्ये सगळ्याच गाव तर घेणार नाही, पण तुमच्या परिसरामध्ये सर्वदूर वातावरण राहणार आहे. जालन्याचा विचार केला तर जालन्याला 7 तारखेला संध्याकाळी संपूर्ण भाग तो व्यापणार आहे. याच्यामध्येही 10-5 गावं जर सोडले 8 तारखेला तो पूर्ण करणार आहे. आणि विदर्भाचा विचार केला तर संपूर्ण विदर्भातल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकही जिल्हा वगैरे न बघता 7, 8, 9 ह्या तिन्ही तारखेला पाऊस जोरदार बरसणार आहे. काही ठिकाणी रिमझिम, तर अपेक्षापेक्षाही चांगला काही गावांना पाऊस असणार आहे. हे चित्र ह्या अरबी समुद्रात झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे, ज्यात हाय प्रेशर होतं 10 दिवसापासून. हाय प्रेशर म्हणजे महाराष्ट्र असेल किंवा इतर कुठल्याही राज्यामध्ये त्याचा जोरदार प्रभाव, जोरदार वारे असणं, ही जी कंडिशन असते हाय प्रेशरची, ते आता लो प्रेशरमध्ये रूपांतर होईल. तर याचा कालावधी आहे 7 जुलै, 8 जुलै, 9 जुलै आणि 10 जुलै हे 4 दिवस राज्यामध्ये ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होईल. आणि हा जो पाऊस आहे हा सर्वदूर असणार आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात हा जोरदार पाऊस होईल.
संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पाऊस होईल, पण टप्प्याटप्प्याने. आता काय होईल, आजच्या संध्याकाळचा जो पाऊस आहे, आता तुम्हाला मी आताच सांगितलं बोलता बोलता की आजचा जो पाऊस आहे तो बुलढाणा, जालना, नांदेड परिसरामध्ये काही ठिकाणी होईल. पण आता 6 तारखेला काही ठिकाणी, 7 तारखेला बऱ्याच ठिकाणी, काही या शब्दामध्ये असा अर्थ होतो की तालुक्यात 10-5 गावं, बऱ्याच ठिकाणीचा उद्याचा अर्थ असा होतो तालुक्यातले 50 ते 70% गाव उद्याच्या संध्याकाळपर्यंत. आणि कॉमन तारीख जी 8 आहे सर्वदूरची, 8 आणि 9, ह्या 8 आणि 9ला सर्वदूर पाऊस होणार आहे. त्यामध्ये काही ठिकाणी चांदणेतून तर काही ठिकाणी वाहुणी, हे दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे. तर काही ठिकाणी शेती उपयुक्त पिकांना जीवदान देणारा कमीत कमी 8 दिवस पाऊस न पडला तरी धकून घेणारा अशी कंडिशन आहे महाराष्ट्राची या 3 दिवसामध्ये.
म्हणजे 7-8 तारीख महत्वाची आहे समजा.
हो, 8 आणि 9 महत्वाची, 7 संध्याकाळपासून स्टार्ट होते.
आणि प्रामुख्याने हा पाऊस संध्याकाळीच राहील का?
खरं तर हा पाऊस मान्सूनचा आहे, त्यामुळे संध्याकाळी नाही, पण कधी मधी काही काही ठिकाणी काय होणार आहे, आता आजची तारीख 6 जुलैला जालना घनसावंगीच्या काही भागामध्ये पाऊस नाही, पण सिंदखेड काही ठिकाणी <clears throat> Bhokardan जाफराबादमध्ये चांगला पेंडवणी पाऊस झालाय, काही ठिकाणी चांदणीतून झालाय. ही कंडिशन अशा प्रकारे आजची आणि उद्याची दुपारपर्यंत. पण संध्याकाळच्या वेळेला जेव्हा चित्र पाहता तुम्ही 8-9 वाजेपर्यंत चांगला पाऊस महाराष्ट्रातल्या बऱ्याच ठिकाणी झालेला असेल. आणि सगळ्यात मेन कॉमन तारीख आहे 8 आणि 9, ह्या दोन्ही तारखेला संपूर्ण भाग तो व्यापणार आहे.
8 आणि 9 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात.
हा, आणि याच्यामध्ये नेमका आता शेतकरी म्हणतील सर सर्वदूर पाऊस तर आता वातावरण दिसतंय पण तो पडत नाही, हे वारं बंद होत नाही. हा वाऱ्याचा मेन प्रश्न आहे बऱ्याच शेतकऱ्यांचा.
हम्म.
ह्या वाऱ्याबद्दलच मी तुम्हाला मगाशी बोललोय की हे वारे जे आहे अरबी समुद्रामध्ये जे हाय प्रेशर क्रिएट झालेले आहे, हाय प्रेशर म्हणजे वारे जोराने या भागामधून वाहत आहेत.
हम्म.
तर हे वारे राज्यातला असा कोणता जिल्हा नाही जिथे वाहत नाही.
हम्म.
सर्वाधिक जोर बघायला गेलं तर मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र या भागात सगळ्यात जास्त जोर आहे. तर ह्या जोराचा प्रभाव येत्या 2 दिवसामध्ये कमी होणार आहे. पण ह्या हाय प्रेशरचं रूपांतर लो प्रेशरमध्ये होले, म्हणजे जास्त दाबामधून कमी दाबामध्ये रूपांतर होले. त्यामुळे अरबी समुद्रातल्या वातावरणाच्या पोषक स्थितीमुळे ह्या 8ला आणि 9ला सर्वदूर पाऊस होणार आहे आणि आजच्या 6ला आणि 7ला भाग बदलत पाऊस होणार आहे. फक्त 7चा जो पाऊस आहे तो संध्याकाळच्या वेळी येईल आणि 8चा पाऊस आहे दुपारी कोणत्याही क्षणाला येईल किंवा सकाळी येईल किंवा संध्याकाळी येईल, या तिन्ही परी तो येत राहणार आहे. 9चा सुद्धा सकाळून ते दुपारपर्यंत आहे आणि 10 तारखेला काही ठिकाणी भाग बदलत सुरू होईल. म्हणजे 8 आणि 9 ही कॉमन तारीख याच्यामध्ये.
म्हणजे 6, 7 भाग बदलत आणि 8, 9, 10 कॉमन.
सर्वदूर. हो,
चालतं सर, चालतं चालतं. धन्यवाद सर.
धन्यवाद.